गेल्या पंधरा वर्षापासून आम्ही दरवर्षी तिरुपती बालाजीला जात असतो, परंतु मागील वर्षी काही जमलं नाही राव, कारण की आम्ही वैष्णोदेवीला गेलो आणि तिथून आल्यावर जाणार होतो जाणार होतो परंतु तिथून आल्या आल्या पत्नी आजारी पडली, त्यामुळे काही जमले नाही. आणि जानेवारी महिना लागून गेला आणि म्हणलो आता जायचं आहे, परंतु वेळ मिळत नव्हता. आणि परवा अचानक आम्ही सागरला सांगितले आणि रिझर्वेशन केले तात्काळमध्ये आणि मग निघालो. कल्याणला आलेलो आहे आणि नाशिकच्या रेल्वे स्टेशनला आलो. तिथून मग आम्ही जनरल तिकीटे काढली आणि आलो आहे कल्याणला. आणि वंदे भारत गाडी आत्ताच निघून गेलेली आहे समोरच. आणि मस्त छानपैकी एक सेल्फी फोटो आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. आणि माझे नातू भेटलेले आहे करजगावचे संजय नागरे यांचे चिरंजीव गणेश नागरे, हे इथे ड्युटी करतात, एम एस एफमध्ये आहेत. आणि मला बघितलं, माझ्याजवळ आले, मला खूप खूप छान वाटलं, आनंद झाला. परंतु एक वाजून सत्तावन्न मिनिटांनी एक चेन्नई एक्सप्रेस होता, त्यानंतर दोन वाजता एक चेन्नई एक्सप्रेस होता आणि दोन्ही गाड्या प्लॅटफॉर्म चारला दाखवत होत्या. त्यामुळे आम्ही याच ठिकाणी थांबलो. आणि माझं चौदाशे रुपयाचं म्हणजे तेराशे नव्वद रुपयाचं तिकीट या ठिकाणी वाया गेलं. गाडी सहा नंबर प्लॅटफॉर्मला आली, आम्ही चार नंबरला बसलो गिराव. आणि मग थोडंसं टेन्शन आलं, आता काय करायचं. पुन्हा जनरलचं तिकीट काढलं आणि कोणार्क एक्सप्रेसनी पुण्यात पोचलो. आणि पुण्यावरून पुन्हा जनरलचं तिकीट काढलं, दोन तास पुण्यात फिरलो आणि मग आम्ही निघालो जनरल तिकीट काढून पुन्हा तिरुपती बालाजी रेणिगुंटाकडे. हमसफर एक्सप्रेस, हम दो आणि आमचा एक्सप्रेस हमसफर. आणि टी सी बाबा आलेले आहेत, त्यांनी सांगितलं या गाडीला जनरल डब्बेच नाही आहेत. त्यांना म्हणलो जरा या तुम्ही थोड्या वेळाने. आणि आमच्यासमोर एकजण सोलापूरचे बसलेले होते दादा, त्यांनी सोलापूरवरून मग आमचं तिकीट रिझर्वेशन करून दिलं आणि त्यांना या तिकिटाचे एक हजार रुपये दिले आम्ही. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी रेणिगुंटा या ठिकाणी पोचलो. तिथून नॉन ए सी आणि ए सी गाड्या असतात. ए सी गाडीला प्रत्येकी सीट दीडशे रुपयेप्रमाणे दिले आणि मग आम्ही वर पोचलो. मोठ्या गरगर गरगर अशा राऊंड मारून चकरा मारा मारून गाडीवर पोचते. आणि मग या ठिकाणी गेल्यावर आधार कार्ड घेऊन रूम बुक केला.
आणि आमचा मग नंबर लागला पाच तासांनी. तोपर्यंत वेटिंगमध्ये थांबून आम्ही छानपैकी केव्हा नंबर लागतो त्याकडे बघत राहिलो आणि संध्याकाळी सात वाजता नंबर लागला. तोपर्यंत दोनदा आम्ही या ठिकाणी मिळणाऱ्या गरम गरम खिचडीचा फ्रीचा आनंद लुटला आणि उपमा खाल्ला. आणि रूमवर पोहोचताच छानपैकी सात वाजता फ्रेश झालो, आंघोळी वगैरे केल्या आणि ठरवलं आपलं मुद्द्याचं जे महत्त्वाचं काम आहे बालाजी देवतेचं दर्शन घ्यायचं. आणि काय बाहेर निघालो, कुलूप लावलं रूमला. या ठिकाणी अवघ्या शंभर रुपयात रूम भेटतो, छानसा बंगला. आणि कुलूप लावलं आणि निघालो की बाहेर. बाहेर आलो तर काय बघतो तर वादळ चालू आणि जोरदार पाऊस चालू झालेला, विजेचा गडगडाट. पण म्हणलो आता वापस जायचं नाही. आणि तशाच याच्यामध्ये दर्शन रांगेला लागलो. जवळपास चार ते पाच किलोमीटरमध्ये चालत होतो रांगेमध्ये. बाहेर जोरदार पाऊस चालू होता आणि या पावसामध्ये मी तीनदा स्लिप झालो आणि त्यावेळेस मला काही वाटले नाही, थोडेसे दुखत होते. आणि माझी पत्नी मीरा देखील एक वेळेस स्लिप झाली आणि तीसुद्धा ती पडल्यामुळे तिला देखील थोडा मुक्का मार लागला, परंतु तिला काही त्रास झाला नाही. आणि मग रांगेमध्ये गेल्यानंतर आम्हाला एका हॉलमध्ये दहा वाजेपासून कमीत कमी एक वाजेपर्यंत बसवण्यात आले. या ठिकाणी खिचडीचा मस्त प्रसाद होता, चहा या ठिकाणी फ्रीमध्ये भेटला. आणि मग पुढे एक वाजेनंतर आम्ही परत एक किलोमीटर जवळपास चालत आमची तपासणी पूर्ण सिक्युरिटीने तपासणी केल्यानंतर पुढे पुन्हा एका नवीन हॉलमध्ये बसवण्यात आलं. आणि या ठिकाणी दोन वाजेपासून जवळपास सकाळी सात वाजेपर्यंत याच हॉलमध्ये मुक्काम होता. आणि या ठिकाणी छान छान सकाळी कॉफी वगैरे उपम्याचा नाश्ता झालेला आहे. आणि सात सात वाजता या ठिकाणाहून मग आम्ही बाहेर निघालो आणि अर्धा तास चालल्यानंतर थेट मंदिरामध्ये गेलो आणि बालाजी देवतेचं छानसं दर्शन घेऊन खूप छान छान धन्य धन्य झालो. आणि मंदिराच्या बाहेर आलो. आपण जी गाडी बघितली ती गाडी सर्व ठिकाणी फिरवत असते. आम्ही मंदिरा पुढचं सर्व दृश्य आपणास दाखवत आहे. आणि अक्षरशः वल्ल टी शर्ट आणि पॅन्ट वल्ली झाल्यामुळे, तसेच मीराचे कपडे देखील वल्ले झाल्यामुळे या ठिकाणी खूप थंडी वाजत होती. त्या थंडीचा थरथर थरथर आनंद आम्ही घेतला. अंगावर कुठले कपडे वगैरे नव्हते. आणि मग दर्शन झाल्यावर खूप खूप छान वाटले. मंदिराबाहेर येऊन आम्ही तुम्हाला हे सर्व दृश्य दाखवत आहे. या ठिकाणी धुकं देखील सकाळी पडलेलं होतं. आणि मंदिराच्या पुढेच बघा छानपैकी या ठिकाणी दिवे लावले जातात, नारळ फोडले जातात. सुवर्ण असं हे सोन्याचं छान छान मंदिर आहे, खूपच भारी आहे. हे वरची सहा ठिकाणे दाखवलेली आहेत. बालाजीचं दर्शन झाल्यानंतर आम्ही काय या ठिकाणी गेलो नाही. मस्तपैकी मग छान छान आम्ही बाहेर फिरण्यास निघालो, रूमवर आलो आणि थोडंसं फ्रेश झाल्यानंतर मस्तपैकी फोटो काढलेले आहेत.
पानी रे पानी तेरा रंग कैसा, जिसमें मिलाया तू. पानी रे पानी तेरा रंग कैसा, जिसमें मिलाया. दो सीट, दो दो पद्मावती दो.
आणि निघताना दोन दिवस माझा पाय खूप दुखला, मोचा टूब तसे दोन पेनकिलर घेतल्या, यानंतर थोडंसं बरं वाटलं आणि पुन्हा पद्मावती देवीकडे निघालेलो आहे. आणि रस्त्याने छान छान असं हे दृश्य टिपलेलं आहे. आणि छानपैकी दोन दिवस इडली डोसा वगैरे आम्ही खाल्लेला आहे. थंड पाणी आणि थम्सअप वगैरे पिल्यामुळे आवाज ओला झाल्यामुळे पूर्ण आवाज बसून गेला. त्यानंतर थोडासा बारीक ताप येऊ लागला, परंतु गोळ्या औषध वगैरे घेतल्या त्यामुळे जरा बरं वाटलं. आणि मग खाली पद्मावती देवी मातेच्या दर्शनासाठी आलो. येताना घाट पूर्ण घाट उतरल्यानंतर थोडा त्रास झाला आणि नंतर आम्ही संध्याकाळी छानपैकी रेणिगुंठावरून कल्याण, कल्याणवरून घरी आणि घरी आल्यावर पहिलं पिठलं, ठेचा, मिरची, ज्वारीची भाकर खाण्याचा आनंद घेतला. घरी येताना आम्ही मस्तपैकी दहा लाडू तिरुपती बालाजीचे महाप्रसाद म्हणून आणले आणि पद्मावतीचे देखील दहा लाडू आणले. या नक्की महाप्रसाद घ्यायला.